नमस्कार, मी Shrinivas, the Pandharpur Urban Cooperative Bank Limited, Pandharpur शाखा सांगोलाचा शाखा अधिकारी. आमच्या बँकेने 0% व्याजदर महाराष्ट्र शासनाचा उपक्रम व्याज परतावा कर्ज योजना स्कीम काढलेली आहे. या स्कीम अंतर्गत व्यवसायाकरता आपल्या बँकेकडून आर्थिक सहाय्य केलं जात आहे. तर 15 लाखापर्यंत आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ अंतर्गत कर्ज देतोय.
सगळे
आई कर्ज योजनाला सुद्धा आपण 15 लाख पर्यंत देतोय. अमृत योजनेला सुद्धा आपण 15 लाखापर्यंत कर्ज देतोय. तसेच 10 लाखापर्यंत आपण महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय योजनेसाठी देतोय. तसेच वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळासाठी सुद्धा आपण 10 लाखापर्यंत कर्ज योजना मधून <clears throat> व्याज परतावा देतोय आपण. तरी ज्यांना कोणाला व्यवसाय वाढीसाठी कर्ज लागणार असेल, तसेच काही व्यवसायासाठी मशिनरी घेणार असेल, तर तुम्ही आपल्या सांगोला शाखेला भेट द्या. माझा स्वतःचा वैयक्तिक मोबाईल नंबर आहे 9096438790. या मोबाईल नंबरला जरी तुम्ही चौकशी केली तरी मी तुम्हाला या कर्ज योजनेबद्दल सर्व माहिती देईन. तसेच कर्ज काढण्यासाठी जे बँकेची प्रक्रिया आहे, कर्जाची जी काय आहे, ती सुद्धा मी तुम्हाला सविस्तर सांगेन. तरी सांगोल्यासाठी कोणाला या कर्जाची माहिती लागणार असेल तर मला फोन पण करू शकता, व्हॉट्सअपवर माहिती घेऊ शकता. तरी लवकरात लवकर आपण आपल्या सांगोला शाखेला भेट द्या. आपल्या व्यवसायासाठी जर काय या योजनेमध्ये बसत असेल तर मी नक्कीच तुम्हाला मदत करेन. नमस्कार.